माझा आवडता प्राणी सिंह. माझा आवडता प्राणी सिंह आहे.
चपळ आणि बलवान सिंहांना जंगलचे राजा म्हणतात. सिंह हा मांसाहारी प्राणी आहे. सिंह शौर्य आणि राजशाही प्रतीक आहे. पराक्रमी आणि साहसी व्यक्तित्वाने नेहमी सिंहाची पदवी दिली जाते. भारताच्या राज्यचिन्हावर चार सिंह आहे. सिंह खूप मोठ्याने गर्जतो, त्याच्याने जंगल हादरते.
संपूर्ण जगामध्ये सिंहाच्या दहापेक्षा जास्त प्रजाती आहे. सिंहाची चाल डौलदार असते. सिंहावर अनेक बालकथा प्रसिद्ध आहे.